नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. आम्ही हे वारंवार का सांगतोय ते पण तुमच्या लक्षात आणून देतो, कारण की जेवढं तुम्ही हे प्रत्यक्ष बघताल, जेवढे तुमचे खाली कॉमेंट्स येतील, जेवढं तुम्ही दुसऱ्यांना शेअर कराल, तितका जास्त फायदा ह्याचा होत राहतो. आणि आपल्याला जो विषय मांडायचा आहे, फेक नॅरेटिव्ह, खोटा विमर्श जो पसरवला जात आहे त्याच्या विरोधामध्ये वस्तुस्थिती समोर ठेवायचं जे आमचं हे व्रत आहे एका अर्थाने, ते तुमच्या सगळ्यांच्या साथीमुळेच परिपूर्णतेला जाणार आहे. आता आत्ताचाच विषय मी तुमच्या समोर ठेवतो. कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, त्याच्यातही त्याचं राष्ट्रीय पातळीवरचं अधिवेशन एप्रिलमध्ये होऊ घातलेलं आहे. मला वाटतं तमिळनाडूमध्ये मदुराईला हे अधिवेशन होणार आहे आणि त्याच्यासाठी जे प्रस्ताव मांडायचे त्याच्यातला एक ड्राफ्ट, त्याच्यातला एक विषय आहे, सगळ्या राज्य पातळीवरच्या त्यांच्या जे समित्या आहेत त्यांच्याकडे तो पाठवला जात आहे, त्यांचं त्याच्यावरती मत आणि काय आहे. तो विषय असा आहे, भाजप सध्याचं जे सरकार आहे ते फॅसिस्ट नाही. हां, त्या दिशेने त्यांची वाटचाल चालू आहे, एकाधिकारशाही येऊ घातलेली आहे, हुकुमशाही येऊ घातलेली आहे, हे सगळं ठीक, पण प्रत्यक्षामध्ये आपण जे म्हणत होतो तसं नाही. सध्याचं सरकार हे फॅसिस्ट नाही, हुकुमशाही एकाधिकारशाही नाही. कम्युनिस्ट पक्षाच्या आता जे त्यांचा येऊ घातलेला सगळा जे त्यातला अधिवेशनातला प्रस्ताव आहे त्याच्यावर मतं मागितलेले ते सांगतोय. आणि हे सगळं केरळमधून पी विजयन त्यांचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या अधिकारातला म्हणा किंवा नेतृत्वाखालचा जो गट आहे तो फार मोठ्या प्रमाणामध्ये भाजपच्या बाजूने ह्यांच्या दृष्टीने, म्हणजे बाकीच्यांच्या दृष्टीने किंवा हिंदुत्ववाद्यांकडे झुकलेला म्हणूयात आपण, अशा पद्धतीनं दिसतो आहे. आता ह्याच्यामधला व्यवहार काय ते पहिले समजून घ्या. वैचारिक पातळीवर चर्चा तर होत राहील. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे संपूर्ण भारतामध्ये जिथं कम्युनिस्टांची सत्ता आहे, राजकीय आधिपत्य, असं एकच राज्य शिल्लक राहिलेले ते म्हणजे केरळ. केरळमध्ये 20 जागा आहेत लोकसभेच्या. आपण लोकसभेच्या भाषेत यासाठी बोलूयात म्हणजे एकूण 543 मध्ये त्यांचं स्थान काय ते कळू शकेल. आणि नेमक्या त्याच्यातही 15-16 पेक्षा जास्त जागा ह्या स्वतः Congress ने जिंकलेल्या आहेत. म्हणजे त्यांचा मुख्य शत्रू कोण आहे तिथे लक्षात घ्या. दर 5 वर्षानंतर तिथे LDF, left democratic front, डावी आघाडी, आणि UDF, United Democratic Front, Congress प्रणित संयुक्त आघाडी यांचं सरकार आलटून पालटून येत राहतं. तिकडं CPIM त्या सगळ्या आघाडीतला प्रमुख पक्ष म्हणून त्यांचा मुख्यमंत्री होत राहतो आणि इकडे Congress UDFचा प्रमुख पक्ष असल्यामुळे यांचा मुख्यमंत्री होत राहतो. पण गेल्या सलग 2 निवडणुका असं पहिल्यांदाच घडलं केरळमध्ये की सलग डाव्यांची सत्ता आली, Congress तिथे राज्यामध्ये सत्तेवर आलं नाही. लोकसभेला मात्र Congress ला खूप चांगलं 2019ला मिळालं होतं, त्यांना खासदार निवडून आले होते आणि आताही 2024ला पण निवडून आलेले आहेत.
मुसलमानांचं लांगुल चालन त्यांनी केल्यामुळे तिथले ख्रिश्चन आणि हिंदू जे आहेत त्यांना आपण आपल्याकडे आकृष्ट करूयात असं CPIMचं व्यवहारिक मत आहे. त्याच्यामुळे बाकीच्या कुठे दिसणार नाही असं एक विचित्र चित्र आपल्या दृष्टीनं, त्यांच्या दृष्टीनं ते काही अडचण नाही की तिथला कम्युनिस्ट पक्ष हा त्यांचा जो लाल रंगाचा बावटा असतो ना, लाल बावटा म्हणतात ते, तो तसा लाल उरला नसून तो आता किंचित भगवा कसा होऊ लागलेला आहे, ही त्याच्यातला मुद्दा आहे. आणि त्याच्यातला सरळ व्यवहार म्हणजे अस्तित्वाचा प्रश्न आहे. आपली जर सत्ता राहिली तर बाकीचा सगळा मुद्दा आहे, उद्या आपली सत्ताच गेली तर करणार काय? आणि ही भीती का बळावली? आत्ता ज्या Delhi च्या निकाल लागले, Maharashtra च्या निकालांना काही फरक पडला नाही, कारण की त्या ठिकाणी कम्युनिस्टांचं किंवा तुलनेनं प्रादेशिक पक्ष कसे डळमळीत होते किंवा त्यांनी लक्ष दिलं नसेल, किंवा हरियाणाचा काही मुद्दा नाही, तिथं तर Congress आणि भाजप अशीच लढत होती. Delhi मध्ये आम आदमी पक्षाची सत्ता गेल्याच्या नंतर खाडकन यांचे डोळे उघडले की जर आपण अशा पद्धतीनं टोकाला जायला लागलो, आपणही हिंदूंचा विरोध करायला लागलो, आपणही सनातनवरती टीका करणाऱ्या, सनातनचा समूळ नाश झाला पाहिजे असं म्हणणाऱ्या DMKच्या मांडीला मांडी लावून बसणार असोत, कारण की त्यांचे बाकीचे जे 2-3 खासदार निवडून आले ते तमिळनाडूमधून, केरळमधून आणि तमिळनाडूमधून मिळून ह्यांचे एकूण सगळे मिळून संपूर्ण भारतात फक्त 5 खासदार निवडून आलेले आहेत. आणि ते DMK वाले ज्या पद्धतीने सनातनवरती टीका करायला, दक्षिण विरुद्ध उत्तर असं भांडण लावलेलं आहे, हिंदीचा विषय चालू केलेला आहे, आता लोकसभेच्या पुनर्रचनेमध्ये मोठ्या प्रमाणात उत्तर भारतात जागा वाढणार आहेत. आता हे सगळं दुखणं लक्षात घेता आपल्याला आहे ते आपल्या जे बुडाखालचं जे राजकीय सिंहासन आहे तेच जर गेलं तर करायचं काय, हा CPI समोरचा सगळ्यात गंभीर प्रश्न आहे. म्हणून त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा कोर्स करेक्शन असा जो शब्द आहे, दुरुस्ती जी काय करून घ्यायला सुरुवात केलेली की आपण हिंदू विरोधी नाहीत. अँटनी तेच Congress चे नेते ह्या केरळमधलेच होते, त्यांनी 2014च्या निवडणुकीच्या नंतर जो अहवाल दिलेला होता ज्याच्यावरती कुठेही कधीही खुलेपणाने चर्चा करायला आजतागायत Congress तयार नाही, 3 निवडणुका झाल्या तरी, की हिंदू विरोधी अशी प्रतिमा Congress ची झाल्यामुळे Congress ला राजकीय दृष्ट्या तोटा झाला. म्हणजे हिंदूच्या बाजूनं तुम्ही आहात की नाही हा नंतरचा मुद्दा आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुमची जी प्रतिमा विनाकारण हिंदू विरोधी होत आहे ती घातक आहे. आणि हे जे शहाणपण AK Antony ज्या केरळमधले त्यांना आलं, ते शहाणपण आता त्यांचे विरोधक असलेल्या कम्युनिस्टांना सुद्धा आलं. तुम्ही हिंदूंची तळी उचलून धरा किंवा हिंदू किंवा काय कर्मकांड आणि त्या सगळ्याची बाजू घ्या की नका घेऊ, पण तुम्ही हिंदू विरोधी आहात ही प्रतिमा कशासाठी तयार करायला लागला? महाकुंभच्या संदर्भात तुम्ही बघितलं असेल ज्या पद्धतीने Congress चे अध्यक्ष असो किंवा बाकीचे असो यांनी वक्तव्य केली.
समाजवादी पक्षाने वक्तव्य केली, नंतर काय शहाणपण आला की स्वतः अखिलेशनी जाऊन तिथे डुबक्या मारल्या. कम्युनिस्ट प्रत्यक्षात कोणी कुठे गेले नाहीत, पण पहिली काळजी त्यांनी काय घेतली असेल, त्यांचे काही प्रवक्ते चॅनलवरती येऊन वाटेल तशी बडबड करत राहिले हे ठीक आहे, पण जे मोठे नेते आहेत कम्युनिस्टांचे किंवा ते हे मुख्यमंत्री पी विजयन आहेत किंवा मंत्रिमंडळातले बाकी कोणीही महाकुंभच्या विरोधामध्ये चुकूनही काही दखलपात्र असं विरोधातलं वक्तव्य केलेलं नाही. आता त्यांना जी काळजी लागून राहिलेली की ज्या मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिमांचं लांगुल चालन Congress करते आहे, त्याला Congress चा फायदा होत आहे. अगदी आत्ता वायनाडमध्ये पोटनिवडणूक झाली, या पोटनिवडणुकीमध्ये राहुल गांधींनी राजीनामा दिल्याच्या नंतर प्रियंका वाड्रा उभ्या राहिल्या होत्या, त्या निवडून पण आल्या, प्रचंड मताने निवडून आल्या. तेव्हा त्यांचे डोळे उघडले, ह्यांनी ती निवडणूक लढवलेली होती. कम्युनिस्टांनी एरवी इंडिया आघाडीचा घटक म्हणून म्हणतात, एरवी ते टेंभे मिरवतात, पश्चिम बंगालमध्ये ममतांच्या विरोधामध्ये Congress च्या बरोबर आहेत, पण जेव्हा प्रत्यक्ष आपल्याच राज्यामध्ये आपला जो पाया आहे तो काढून घेऊन निसटून चाललेला आहे आणि त्याच्यावरती Congress कब्जा करत चाललेली हे कळल्याच्या नंतर त्यांचे डोळे उघडले आणि आपण आपली प्रतिमा Congress हिंदूच्या विरोधातली ठेवायला नको अशी जाणीव केरळमधल्या सत्तेवरती बसलेल्या कम्युनिस्टांच्या गटाला वाटली. बाकीच्या कम्युनिस्ट पक्षाला काय वाटते भारतातलं ते वेगळं, आणि आता ते सत्तेवर असल्यामुळे स्वाभाविकच ज्याच्या हाती काय आपण म्हणतो ना, ज्याच्या हाती दोरी त्याची ती म्हैस, किंवा जो तळे राखील प्रत्यक्ष तो पाणी चाकील, प्रत्यक्ष त्यांचा फायदा आहे, त्यांच्या हातामध्ये सगळी सूत्र आहेत, सत्ता त्यांच्या हातामध्ये, त्याच्यामुळे स्वाभाविकच उरलेल्या सगळ्या कम्युनिस्ट पक्षांना त्यांना त्यांचं ऐकणं भाग आहे. त्याच्यावरची ही उसंतवाणी. भगवा होतसे मार्क्सवादी लाल, सत्ते विना हाल भारतात. केरळात फक्त आहे यांची सत्ता, तिथे हिंदू पत्ता हातामध्ये. काँग्रेसींना आहे प्रिय तो हिरवा, भगवा बरवा यांच्यासाठी. सोबतीला आहे ख्रिश्चन पांढरा, कम्युनिस्ट खरा केरळात. भाजपला म्हणे नाही तो फॅसिस्ट, भूमिका ती शिष्ट बदलली. केरळात शत्रू Congress समोर, तोच आता घोर सतावतो. कांत कम्युनिस्टी करुण अवस्था, दारुण व्यवस्था राजकीय, दारुण व्यवस्था राजकीय. कम्युनिस्टांची राजकीय दृष्ट्या मोठी अवघड परिस्थिती होऊन बसलेली आहे. केरळामध्ये तुम्हाला सत्ता जर टिकवायची असेल किंवा काहीतरी तुम्हाला तिथं स्थान कमवायचं असेल तर तुमची हिंदू विरोधी असलेली भूमिका चालणार नाही आणि त्यांना अजून तोटा होऊन जाईल. म्हणजे एकीकडे मुस्लिमांची बाजू घेऊन Congress त्यांची मतपेढी घट्ट करतोय, उद्या शक्यता अशी की Congress सत्तेवर सुद्धा येईल समजा. मग विरोधी पक्षाची जागा आहे ती हिंदुत्व आणि बाकीच्या जर ख्रिश्चनांना एकत्र केलं तर भाजपकडे जाईल ना ती. आधीच भाजपचा एक खासदार तिथं निवडून आलेला, जे सगळे म्हणत होते कधी शक्य नाही.
भाजपचा एक खासदार त्या ठिकाणी पहिल्यांदा निवडून आलेला आहे केरळमधून. आता जर ह्यांनी जर हे हिंदुत्वाच्या अशी भूमिका आपली सोडली नाही विरोधातली किंवा टीका करत राहिले तर आहे तो आधार निघून जाईल आणि ती जागा भाजप खाऊन टाकेल. जे प्रत्यक्ष पश्चिम बंगालमध्ये घडलेलं आहे. यांची सत्ता होती, अबाधित सत्ता होती, कायमस्वरूपी सत्ता होती आणि बदल्यामध्ये विरोधात Congress होती. हे दोघे राहिले बाजूला. Congress मधून बाहेर पडून ज्या पद्धतीने ममता बॅनर्जींनी ती सगळी राजकीय पोकळी भरून काढली आणि कम्युनिस्टांच्या विरुद्ध ठामठोक भूमिका घेतली, त्या स्वतःला सेक्युलर करत गेल्यामुळे आपोआपच उरलेले जी हिंदू मत आहेत किंवा विरोधाची जागा आहे जी Congress निभवायला तयार नव्हती, कम्युनिस्टही डळमळ करत होते, नेमकी ती पोकळी भाजपनी भरून काढली आणि भाजप तिथं आज 2 नंबरचा आणि प्रमुख विरोधी पक्ष होऊन बसलेला आहे. 12-12, 18-18 खासदार भाजपचे पश्चिम बंगालमधून निवडून येतात. केरळमधून भाजपचा एक निवडून आलेला खासदार असा काट्यासारखा यांना सलतो आहे सगळ्याच तथाकथित सेक्युलर म्हणून घेणाऱ्या राजकारण्यांना, कारण की एका त्या सेक्युलर मतपेढी होती सगळ्यांचाच हल्ला आहे, पण अरे उरलेले बाकीचे हिंदू एवढे मोठे शिल्लक आहेत ना, तुम्ही जर ते रिकामं सोडून देणार असाल त्याच्यामध्ये आपोआपच भाजप कब्जा करेल आणि ती सगळी पोकळी भाजपकडून भरून निघेल. आज कम्युनिस्टांची जी अडचण झालेली आहे की एक पूर्णच्या पूर्ण सत्तेवर असो किंवा विरोधातली असो, ठामठोकपणे बाजू, ठामठोकपणे सगळी जी पोकळी आहे ती भाजपने भरून काढलेली आहे. आता दुसरी जी विरोधी पक्ष म्हणून म्हणतो आपण जी भरून काढायची आहे आणि तथाकथित सेक्युलर मतांच्या नावाखाली जर आपण आहे त्याही हिंदूंना शिव्या देणार असू तर ते पण आपल्याला मिळणार नाही. म्हणजे आपल्यातलाच कोणीतरी एक तिथं बसेल, म्हणजे डावे बसतील, Congress वाले बसतील किंवा दुसरा कुठला तरी आपसारखा पक्ष घुसेल. पण दुसरी जी बाजू आहे ती मात्र ठामठोकपणे पक्क्यापणे भाजपच्या हाती लागती आहे आणि भाजप त्याच्यावरती कब्जा करत चाललेला आहे. तिथं निवडणुका तोंडावरती आहेत, कळेल लवकरच कम्युनिस्टांचा हा गडद लाल रंग कसा भगवा होत चाललेला आहे. इथेच थांबूया, धन्यवाद.